नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे General Gyan या यूट्यूब चॅनलवर. जे कोणी पोलीस भरतीची तयारी करीत असेल त्यांच्यासाठी माझ्याकडे 65 पोलीस भरतीच्या प्रश्नपत्रिका आहेत. ज्यांना कोणाला पाहिजे असतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करावी. मी पुढच्या व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये 65 प्रश्नपत्रिकाची लिंक देईल, तिथून तुम्ही ते पेपर पाहू शकता. आणि जे कोणी MPSCची तयारी करीत असेल त्यांच्यासाठी माझ्याकडे एक ॲप आहे. त्या ॲपचं नाव आहे MPSC PSI question paper नावाचे एक ॲप आहे. त्या ॲपवर तुम्हाला 20/2013पासून ते 20/2022पर्यंत जेवढ्या काही MPSCच्या परीक्षा झाल्या आहेत त्यांचे तुम्हाला सर्व पेपर मिळतील. मुख्य परीक्षा आणि पूर्व परीक्षेचे पेपर मिळतील. हे ॲप जास्त MBचं नाही, 13-14 MBचे ॲप आहे आणि हे सर्व पेपर तुम्हाला फ्रीमध्ये मिळतील. हे पेपर कसे पाहिजे तुम्हाला सांगतो आणि नंतर आपल्या तात्याच्या ठोकळ्याच्या अभ्यासक्रमाच्या 6व्या भागाला सुरुवात करूयात. येथे स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता, सर्वप्रथम प्ले स्टोअर ओपन करायचे आहे आणि सर्च बारमध्ये सर्च करायचे आहेत PSI question paper app, PSI question paper app असे डाउनलोड असे सर्च केल्यास खाली तुम्हाला हे अशा प्रकारचा लोगो दिसेल. हे तुम्ही हे जास्त MBचे ॲप नाही, 13-14 MBचे ॲप आहे. हे जसे तुम्ही डाउनलोड करून ओपन करसाल तुमच्या पुढे असं दिसेल. इथे तुम्ही पाहू शकता प्रिलियम पेपर. प्रिलियम पेपर म्हणजे पूर्व परीक्षेचे पेपर. जसे त्याच्यावर तुम्ही टॅप करसाल तुमच्या पुढे स्क्रीन दिसेल. इथे तुम्ही वरती पाहू शकता 20/2/2013चे क्वेश्चन पेपर सो त्याच्या खाली 20/2013ची आन्सर शीट असे तुम्ही सर्व पेपर पाहू शकता. आता मी 20/2013 पेपरवर टॅप करतो, पहा कशी दिसते. हे पाहू शकता तुम्ही सर्व पेपर इथे दिसत आहे. हे पहा, हे तुम्हाला पेपर दिसत आहे.
हे पहा 30वा प्रश्न, 31वा प्रश्न. जसे तुम्ही खाली खाली स्कोर करा सर्व पेपर दिसेल. आणि याची उत्तर शीट, आन्सर शीट पहा, त्याच्यात खाली आहे 20 2013 आन्सर की. त्याच्यावर टॅप केल्यास तुम्ही पाहू शकता कोणत्या प्रश्नाचं कोणतं उत्तर आहे हे असे तुम्ही पाहू शकता. आणि थोडं मागं आल्यास तुम्हाला खाली दिसेल मेन्स पेपर म्हणजे मुख्य परीक्षा. त्याच्यावर तुम्ही पाहिल्यास त्याच्यामध्ये पेपर नंबर 1 आणि पेपर नंबर 2 पाहू शकता. इथे पाहू शकता 20 2013 पासून ते 20 2021 पर्यंत सर्व पेपर उपयुक्त आहेत. आणि हे ॲप पूर्णपणे फ्री आहे. ज्यांना कोणाला पाहिजे असतील त्यांनी डाउनलोड करा. आणि आता आपण तात्याचा ठोकळा एकनाथ पाटील ही 33वी आवृत्ती पाहणार आहोत. अभ्यास क्रमांकाचा हा आपला 6वा भाग आहे. इथे पाहू शकता आपण 16 पान नंबर पाहिले होते, आता आपलं 17वा पान नंबर चलत आहे. इथे पहा भारताच्या महत्त्वाच्या खिंडी हे पान पाहणार आहोत आज. हे वरी पहा, राज्य खिंडी, राज्य केंद्रशासित प्रदेश, खिंडी खिंडी. इथे पहा लडाख, लडाख हे केंद्रशासित प्रदेश आहे. या लडाखमध्ये झोजिला ही नावाची खिंड आहे. आणि त्याच्या खाली पहा सिक्कीम, सिक्कीम ह्या राज्यामध्ये नथुला आणि जेलेपला नावाची खिंड आहे. आणि उत्तर प्रदेशामध्ये कोणती खिंड आहे पहा थागला, उत्तर प्रदेशामध्ये थागला नावाची खिंड आहे. आणि हिमाचल प्रदेशामध्ये सिपकिला नावाची खिंड आहे. पुढे पहा अरुणाचल प्रदेश, अरुणाचल प्रदेशामध्ये बमला नावाची खिंड आहे. आणि उत्तर प्रदेशमध्ये लिपुलेख नावाची खिंड आहे. आणि खाली पहा सिक्कीममधील जिपला व अरुणाचल प्रदेशामधील बमला या खिंडीमधून तिबेट राज्य राजधानी लहासाकडे जाता येते. खाली पहा भारतातील खिंडीची पश्चिम पूर्व क्रम म्हणजे भारतातील खिंडीचा पश्चिमेकडून पूर्वेकडे क्रम पहा झोजिला, सिपकिला, माना आणि नीती खिंड. ते जाऊ दे. आता खाली पहा भारतातील कोणत्या पर्वतावर कोणते शिखर आहे हे पाहणार आहोत. सर्वात मोठं कोणतं शिखर आहे, 2 नंबरला कोणतं शिखर आहे, 3 नंबरला कोणतं शिखर आहे, हे भारतातील सर्व आपण आज प्रमुख शिखर पाहणार आहोत. आणि ते प्रमुख शिखर हे कोणत्या पर्वतावर आहेत ते पाहणार आहोत आणि ते कोणत्या राज्यात किंवा कोणत्या देशात आहेत आणि त्याची उंची किती आहे हे सर्व आपण पाहणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता माउंट एव्हरेस्ट. माउंट एव्हरेस्ट हे जगातील सर्वात उंच शिखर आहे आणि हे शिखर कोणत्या पर्वतावर आहे? त्या पर्वताचं नाव आहे नेपाळ हिमालय. नेपाळ हिमालय नावाच्या पर्वतावर माउंट एव्हरेस्ट हे नावाचे शिखर आहे आणि याचा देश आहे नेपाळ. नेपाळमधील नेपाळी हिमालयामध्ये माउंट एव्हरेस्ट हा शिखर आहे आणि याची उंची आहे 8848.86 मीटर. आणि पुढे पहा, याचे वैशिष्ट्ये काय आहे? हे जगातील सर्वात पर्वत शिखर आहे, म्हणजे हे सर्वात जगातील उंच शिखर आहे आणि याचं नाव आहे माउंट एव्हरेस्ट. खाली पहा, K2 नावाचे शिखर. K2 नावाचे शिखर हे जगातील 2 नंबरचं सर्वात उंच शिखर आहे आणि हे शिखर काश्मीर हिमालय ह्या पर्वत रांगेवर आहे आणि हे POK चीन ह्या देशामध्ये आहे आणि याची उंची आहे 8611 मीटर. आणि याचे वैशिष्ट्ये पाहू शकता, हे जगातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात उंच शिखर आहे. आणि 3 नंबरला आहे कंचनगंगा. कांचनगंगा नावाचे शिखर हे जगातील 3 नंबरचं शिखर आहे. हे नेपाळ आणि भारत या दोन्ही देशात आहे आणि याची पर्वतरांग आहे नेपाळी हिमालय. नेपाळी हिमालयमध्ये हे कांचनगंगा शिखर आहे. नेपाळी हिमालयामध्ये माउंट एव्हरेस्ट आणि कांचनगंगा हे दोन शिखर आहेत. याची उंची आहे 8586 मीटर आणि याचे वैशिष्ट्य आहे जगातील तिसऱ्या क्रमांकाचे सर्वात उंच शिखर आहे. खाली पहा, कुमाऊ हिमालय. कुमाऊ हिमालयाच्या पर्वत रांगेवर नंदादेवी नावाचं शिखर आहे आणि हे कुमाऊ हिमालय भारतामध्ये आहे आणि या शिखराची उंची आहे 7817 मीटर, 7817 मीटर. आणि याचे वैशिष्ट्य आहे कुमाऊतील सर्वोच्च शिखर, म्हणजे उत्तराखंडातील सर्वोच्च शिखर हे आहे. आणि खाली पहा, अन्नाईमुडी हे अन्नामलाई पर्वतरांगेमध्ये आहे, म्हणजे पर्वतावर आहे आणि याचे राज्य आहे केरळ आणि याची उंची आहे 2695 मीटर.
याचे वैशिष्ट्य आहे दक्षिण भारतातील सर्वोच्च शिखर. हे दक्षिण भारतातील सर्वोच्च शिखर आहे आणि याचं नाव काय आहे? अण्णा इमुडी. अण्णा इमुडी नावाचे हे शिखर दक्षिण भारतातील सर्वोच्च शिखर आहे. खाली पहा, दोडा बेटा. दोडा बेटा नावाचे हे शिखर निलगिरी पर्वतावर आहे आणि याचे राज्य आहे तमिळनाडू आणि याची उंची आहे 2637, 2637 मीटर. आणि याचे वैशिष्ट्य काय आहे? निलगिरी पर्वतावरील सर्वात उंच शिखर. निलगिरी पर्वतावरील सर्वात उंच शिखर आहे हे दोडाबेटा नावाचं. आणि कळसुबाई. कळसुबाई आपल्या सर्वांना माहीतच आहे, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे आणि हे सह्याद्री पर्वतावर आहे. कोणत्या? सह्याद्री पर्वतावर हे कळसुबाई महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे आणि याची उंची आहे 1646 मीटर, 1646 मीटर. आणि याचे वैशिष्ट्यामध्ये असं लिहिलेलं आहे, महाराष्ट्र सह्याद्रीतील सर्वात सर्वोच्च शिखर, म्हणजे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर हे आहे. गुरु शिखर. गुरु शिखर हे कोणत्या पर्वतावर आहे? हे अरवली पर्वतावर आहे आणि याचे राज्य आहे राजस्थान आणि यांची उंची आहे 1722 मीटर. पुढे पहा, याचे वैशिष्ट्ये अरवलीतील सर्वात उंच शिखर. हे अरवली पर्वतावरील सर्वात उंच शिखर आहे. खाली पहा, धूपगड. धूपगड नावाचे शिखर हे सातपुडा पर्वत या रांगेवरील आहे. हे मध्य प्रदेश राज्यामध्ये आहे आणि याची उंची आहे 1350 मीटर. आणि याचे वैशिष्ट्यात पहा, सातपुडा पर्वतावरील सर्वोच्च शिखर. खाली पहा, अस्तंबा नावाचे शिखर हे पण सातपुडा पर्वत रांगेवरील आहे आणि मात्र हे कोणत्या राज्यामध्ये आहे? महाराष्ट्र. याची उंची आहे 1326 मीटर, 1326 मीटर. खाली पहा, सारामती. सारामती नावाचे शिखर हे नागा टेकडीवर आहे आणि हे याचा देश म्हणजे राज्य आहे नागालँड. याची उंची आहे 3826 मीटर.
खाली पहा, सद्भावना नावाची याची पर्वतरांग आहे विंध्य पर्वत, विंध्य पर्वत. आणि याचे देश आहे, देश म्हणजे राज्य आहे मध्य प्रदेश. आणि याची उंची आहे 752 मीटर. आणि याचे वैशिष्ट्ये आहे अन्य नावे, आणि याचे नावे आहेत काळूमार, काळुंबे शिखर. आणि आता खाली पहा, खाली असं लिहिलेलं आहे खुलासा केटू. खुलासा केटू हे शिखर, केटू हे शिखर चीन पाकिस्तान सीमेवर गिलगिट बाल्टिस्तान परिसरात वसलेले आहे. केटूचे भौगोलिक स्थान 32.52 उत्तर ते 56, 56 नाही, 76.30 पूर्व असे आहे. म्हणून केटू हे चीन व पाकिस्तानमधील सर्वोच्च शिखर ठरते. खाली पहा, भारतातील कांचनगंगा याची उंची आहे 8586. 8586 हे भारतातील सर्वात उंच शिखर आहे. पुन्हा एकदा वाचतो, भारतातील कांचनगंगा हे नेपाळ हिमालयात वसलेले जगातील तिसऱ्या क्रमांकाचे शिखर आहे. कांचनगंगा भौगोलिक स्थान नेपाळ भारत सीमेवर 2742 उत्तर ते 88.8 पूर्व असे आहे. कांचनगंगा सर्वाधिक विस्तार नेपाळमध्ये व त्या खालोखाल भारतातील सिक्कीम राज्यात आहे. म्हणून कांचनगंगा हे भारतातील सर्वोच्च शिखर ठरते. आणि खाली पहा, K2 की कांचनगंगा, K2 की कांचनगंगा. आपल्या भारत देशातील K2 शिखरावरील मालकी हक्क सोडल्याचा दावा कधीच केलेला नाही. काय म्हणताय, आपल्या भारत देशाने K2 शिखरावरील मालकी हक्क सोडल्याचा दावा कधीच केला नाही. त्यामुळे परीक्षेत भारतातील हिमालयातील सर्वोच्च शिखर कोणते असा प्रश्न आल्यास व उत्तरात K2 आणि कांचनगंगा असे दोन पर्याय आल्यास K2 हे पर्याय उत्तर निवडा. म्हणजे पेपरामध्ये कांचनगंगा आणि K2 हे दोन्हीपैकी आले असेल तर K2 हे उत्तर निवडा. हे उत्तर सूचीत K2 हे पर्याय नसेल तर कांचनगंगा हा पर्याय निवडा. मी पुन्हा वाचतो, नीट ऐका. आपल्या भारत देशातील K2 शिखरावरील मालकी हक्क सोडल्याचा दावा कधी केलाच नाही. त्यामुळे परीक्षेत भारतातील हिमालयातील सर्वोच्च शिखर कोणते असा प्रश्न आल्यास उत्तरामध्ये K2 आणि कांचनगंगा असे दोन पर्याय असतील. K2 हे उत्तर निवडावे. उत्तर सूचीत K2 पर्याय नसेल तर कांचनगंगा हे पर्याय निवडा. समजेल का? खाली पहा, भारतातील पर्वत शिखराच्या उंचीनुसार क्रम. भारतातील पर्वताची म्हणजे भारतातील शिखराची उंचीनुसार क्रम. कांचनगंगा. कांचनगंगा हे भारतातील सर्वात उच्च आहे, शिखर आहे. तसंच K2 हे दोन देशामध्ये म्हणजे दोन देशात असल्यामुळे थोडा हे आहे. पुढे इथे पहा, कांचनगंगा याची उंची आहे 8586 मीटर. 2 नंबरला येते नंदादेवी, याची उंची आहे 7817 मीटर. 3 नंबरला आहे कामेत. कामेत नावाचे शिखराची उंची आहे 7756 मीटर. 4 नंबरला आहे सलतोरो कांगरी K10, Saltoro Kangri K2 K10 याची उंची आहे 7742 मीटर. आणि 5 नंबरला आहे सासेर कांगरी, ह्याला K22 म्हणतात, म्हणजे ह्याची उंची आहे 7672 मीटर याची उंची आहे. खाली पहा, हिमालयातील चार शिखरांना माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी याचे नाव आहे. खाली पहा, अटल म्हणजे हिमालयातील चार जे काही शिखरे आहेत त्या म्हणजे जे काही शिखरे आहेत त्याला माजी प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी यांचे नाव दिलेले आहे. आणि त्याच्यामध्ये पहिले शिखर आहे त्याचं नाव आहे अटल वन नावाचे शिखर आहे, त्याची उंची आहे 6566 मीटर. आणि दुसऱ्या अटल पर्वताची उंची आहे 6557 मीटर. आणि तिसऱ्या अटल पर्वताची उंची आहे 6160 मीटर. आणि तिसऱ्या अटल याची म्हणजे तिसऱ्या नाही चौथ्या अटल याची उंची आहे 6100 मीटर. समजलं असेल. खाली पहा, माउंट एव्हरेस्ट. माउंट एव्हरेस्ट पहिले नाव होतं फक्त एच. माउंट एव्हरेस्टचं पहिलं नाव होतं एच. 1850 साली पीक XV म्हणजे पीक 15 हे नाव आहे. 1800 खाली पहा, 1865 भारतातील तात्कालिक संरक्षण महासंचालक सर जॉन एव्हरेस्ट यांच्या सन्मानार्थ माउंट एव्हरेस्ट हे नाव ठेवण्यात आले. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पाहिले आहे भारतातील जेवढे काही महत्त्वाचे जेवढ्या काही खिंडी प्रमुख शिखरे होते ते पाहिलेत आहे. आणि खाली पहा, उत्तर भारतीय पर्वतीय प्रदेश तथा हिमालयीन पर्वत प्रदेश हा जगातील सहाव्या जागृत भूकंप प्रवण क्षेत्रापैकी एक आहे. खाली पहा, म्हणजे वरच पहा, म्हणजे उत्तर प्रदेशातील पर्वतीय प्रदेश तथा हिमालयातील पर्वत प्रदेश हे जगातील सहाव्या, म्हणजे उत्तर प्रदेशातील पर्वतीय प्रदेश आणि हिमालयातील पर्वतीय प्रदेश हे जगातील सहाव्या क्रमांकाचे भूकंप होण्याचे क्षेत्र आहे. म्हणजे जगातील सहाव्या क्रमांकाचे हे क्षेत्र आहे. या जागी सर्वात जास्त भूकंप सहाव्या क्रमांकावर होतात. त्याच्या खाली पहा, उत्तरेकडील युरेशियन भूपट्टा व दक्षिणेकडील इंडो ऑस्ट्रेलियन भूपट्टा याच्या दरम्यान असलेले टक्कर क्षेत्र हे अतिभूकंप प्रवण क्षेत्र आहे. आणि पान नंबर 18, पान नंबर 18मध्ये जे काय उत्तर भारतीय मैदानी प्रदेश, उत्तर भारतीय मैदानी वर्गीकरण, राजस्थान मैदानी प्रदेश, पश्चिम मैदानी प्रदेश, हे जेवढे काही मैदानी प्रदेश आहे, एक नवीन भाग आहे, हे आता उद्या पाहू. ज्या विद्यार्थ्यांनी लास्टपर्यंत व्हिडिओ पाहिला त्यांना धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा.
असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. लास्टपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.